जय गजानन मैत्रिणींनो. तर चला, स्वागत आहे तुमचं लाईव्हला. परत एकदा मी घेऊन आले आहे छान अशा रांगोळ्या. आपण रोज रांगोळ्या काढत आहोत, टाकत आहोत. तसं लाईव्ह आपण दुपारी घेत आहोतच, पण आज म्हटलं चला संध्याकाळी पण घेऊया. बऱ्याच मैत्रिणी असं म्हणतात की मला संध्याकाळी वेळ असतो तर संध्याकाळी घ्या म्हणून. तर म्हटलं चला आज आपण एक लाईव्ह परत संध्याकाळी करू. बऱ्याच वेळेस संध्याकाळी वेळ मिळत नाही, पण मग तरी म्हटलं चला एखाद्या वेळेस जेव्हा वेळ मिळतो तेव्हा मी संध्याकाळी घेत असतेच. तर चला, ज्या मैत्रिणींना संध्याकाळी शिकायची इच्छा आहे तर त्यांच्यासाठी एखादी लाईव्ह तर संध्याकाळी बनलाच पाहिजे. तर चला, तर आपण रांगोळ्यांचं बेसिक हे आधी घेऊन घेऊ आणि मग करूया पुढच्या डिझाईनला सुरुवात. तर आपल्याला काढायचे आहेत 100 वेळेस डॉट, 100पेक्षाही जास्त काढले तरी छान. तरी पुष्कळ असे डॉट टाकायचे आहेत 100 100 असे. तर 100 वेळेस असे आपल्याला काढायचे आहेत डॉट. त्याच्यानंतर काढायचे आहेत लाईन म्हणजेच रेषा, त्यासुद्धा आपल्याला काढायच्या आहेत 100 वेळेस. तर 100 100 वेळेस लाईनही काढायच्या आहेत आपल्याला. त्याच्यानंतर काढायचा आहे आपल्याला यू आकार, तोही 100 वेळेस काढायचा आहे.
त्याच्यानंतर काढायचे आहे गोपद्म, तेही 100 वेळेस काढायचे आहेत. जेवढी जास्त प्रॅक्टिस तेवढी आपली फिनिशिंग छानही येत असते. तर गोपद्मसुद्धा काढायचे आहेत 100 वेळेस. त्याच्यानंतर काढायचा आहे आपल्याला गोल आकार, तोही 100 वेळेस काढायचा आहे. आणि त्याच्यानंतर काढायचे आहे केंद्रवर्धिनी, तीही 100 वेळेस काढायची आहे. जेवढी जास्त प्रॅक्टिस कराल तेवढी फिनिशिंग छान येईल. मी रोज दुपारी लाईव्हला घेत आहे, तर दुपारी लाईव्हला माझ्याबरोबर रांगोळी घेऊन बसा आणि माझ्याबरोबर टाका, म्हणजे तुमची छान अशी प्रॅक्टिस होईल. 100-100 वेळेस आपल्याला हे सगळं काढायचे आहेत. आपलं बेसिक खूप सारं झालेलं आहे आणि आपण सुरू केलेलं आहेत डिझाईनला, तर डिझाईन पण आपल्या खूप साऱ्या झालेले आहेतच. तर त्याच्यामुळे तुम्ही जर रोज लाईव्हला असाल तर तुम्हाला सगळं माहिती आहे, आणि जरी नसाल काही हरकत नाही, माझे आधीचे व्हिडिओ पण बघितले तरी चालेल. तर त्यात तुम्हाला सगळे जे आतापर्यंत आपण बेसिक घेतलेलं आहे ते सगळं काही दिसेलच. तर त्याच्यामुळे तुमची छान अशी प्रॅक्टिस झाली असेल, आपण रोज घेत आहोत त्याच्यामुळे. आणि त्याच्यानंतर आता काढू आपण आकार. तुऱ्यांची खूप सारी डिझाईन आपण काढलेली आहे. तुऱ्यांचा हा प्रकारही तुमच्याबरोबर मी आधी शेअर केलेला होता, हे तुम्हाला माहिती आहे. खूप छान असा.
केंद्रवर्धिनीपासूनही आपण खूप साऱ्या डिझाईन घेतलेल्या आहेत. तर आपलं खूप सारं बेसिक झालेलं आहे, खूप सारे आकार झालेले आहेत, त्यांची छान अशी 100 वेळेस प्रॅक्टिस करायची आहे.